नमस्ते मैत्रिणींनो. सकाळची सुरुवात ती पण देवपूजेपासून. देवपूजा झाली आणि त्याच्यानंतर टेरेसवरचा हा पसारा टेरेसवरच असतो पण व्यवस्थित आवरलेला असतो, पण तो आज ड्रममधून काढला, मशीनमधून काढला आणि असा सगळा पसारा झाला. पण म्हटलं पहिले किचनमधलं काम आवरून घेऊया. नाश्ता वगैरे केला आणि मग ही नाश्ता वगैरेची भांडे आता ते जोपर्यंत आवरत नाही ना तोपर्यंत मोकळं वाटत नाही, म्हणून म्हटलं पहिले किचनचं काम करू आणि मग नंतर बाहेरचं. नाश्त्याची भांडी वगैरे झाली ना, आज थोडी एक्स्ट्रा काढली, कारण काय आज चतुर्थी होती आणि चतुर्थीचं आम्ही दोघीच जणी होतो, बाकीच्यांचा त्या दोन जणांचा उपवास होता, त्याच्यामुळे जास्त काही भांडी नव्हती नाही का नाश्त्याची, म्हणून मग एक्स्ट्रा जी भांडी होती ना ती काढून घेतली, ती घासली धुतली. त्याच्यानंतर गॅसला अशी आंघोळ घातली, ओटा स्वच्छ धुवून घेतला. आणि झालं काय, हे करता करता पण आहे ना दुसरी कामं काहीतरी आठवत राहतात की बाबा टेरेसवरचा सुद्धा पसारा आवरायचा आहे नाही का. पण मग तोपर्यंत काय केलं, दुपारच्या जेवणाची काय तयारी करून ठेवली, आलू टिक्की केली आणि माझ्यासाठी ना बाजरीची भाकर जी होती त्याचाच काला केला की बाबा पहिले हे करून घेऊया आणि मग ते बाहेरचं आरामात आवरलं जातं नाही का.
मग सोडून घेते का? मग येई ना चतुर्थी परत.
आणि मग हे एकीसाठी आणि मी खाल्ली होती बाजरीची भाकर आहे ना त्याचा काला, आणि हे मस्त खाऊन झाल्यानंतर हे आता लोळल्या, पण मला लोळून चालणार नव्हतं ना, आपल्याला पुढची कामं आहेत. मग मी टेरेसवरचा थोडासा पसारा आवरला, ती आवरणीवर केली. आणि हे पहा, हे असं व्यवस्थित ते कवर मुलींनी लावून दिलेलं होतं नाही का, तुम्हाला दाखवलं होतं मी पहिल्या व्हिडिओमध्ये वाटतं, असं व्यवस्थित तिने पॅक करून दिलेलं होतं. आणि त्याच्यानंतर हे पहा, हे जे सामान आहे ना, एका याच्यामध्ये तांदूळ आहे, एका याच्यात गहू आहे, ती ट्रॉली जी आहे ती देऊन टाकायची आहे. आणि ह्या संध्याकाळचा स्वयंपाक, संध्याकाळच्या जेवणामध्ये काय होतं आज, डाळ भात आणि मटर बटाट्याची भाजी. आणि त्याच्यात पण झालं असं की ज्या कढाईत मी भाजी टाकली होती ना, तर लक्ष दिलं नाही, त्याच्यामुळे ती थोडीशी जळाली होती, त्याच्यामुळे मी दुसऱ्या कढाईमध्ये पुन्हा टाकली होती.
हम्म. भूक लागली?
असं झालं, म्हणजे लक्ष नव्हतं, फोन आला त्याच्यामुळे, बाकी काही नाही. आणि हिला म्हटलं बाई पहिले आता तू भांडे वगैरे लाव आणि मग मी पुढची काहीतरी कामं करते. आणि त्यात ही बरणी दिसती, आता ही बरणीसुद्धा पहा किती जुनी आहे, खूप जुनी आहे नाही का, म्हणजे आता सध्या ती कोणी वापरत पण नसेल. आणि मग स्वयंपाक वगैरे झाला, त्याच्यानंतर जेवणाला घेतलं. जेवणात काय होतं ते माहिती तुम्हाला.